खूप सकाळी व्लॉग चालू केला. सकाळी लवकर उठले आणि काकूंना पहिला डब्बा बनवून दिला, का तर भाऊजींना त्यांना जायचं होतं, टिफिन भरून दिला. त्यानंतर श्रीचा टिफिन आता चालू आहे. अजून आवरायचे, काहीच आवरलं नाही. डायरेक्ट उठले की डायरेक्ट स्वयंपाकच, का तर खूप लवकर जातात त्या, 5ला गेल्यात आज. आणि त्यानंतर थोडासा आराम केला आणि आता चहा वगैरे बनवते लगेच. आणि श्रीचा फर्स्ट डे आज स्कूलचा, कसा जाईल माहीत नाही, तर पटपट आवरायला लागले आणि तिला उठवते. कधीपासून उठवते, पण हे दोघं मी उठवल्यानंतर पण झोपलेत. इकडं बघा, हे इथं आणि ती श्री.
फॅन गोल गोल फिरतोय.
गोल गोल फिरतो, फॅन गोलच फिरतो. लयच आगाव आहे. सागर उठा ना. श्री, श्रीसाठी चहा दूध देते आधी, का तर नाही का तिला थोडासा नाश्ता पण खाऊ घाल. खूप असा गोंधळ उठतोय आणि हे दोघं इतके आरामात झोपलेत ना, फक्त 1 तास राहिलाय तिला जायला. तुम्हाला पण जायचंय सागर. म्हणलं होतं आज सुट्टी घ्यावं, पण त्यांचं आज म्हणजे नाही का महत्वाचं काम आहे, त्यामुळं ठीक आहे मी. हो हो, चला. आवरा सागर, तिला स्कूलला जायचंय हा?
माझं आवरलं.
झालं का? 4-5 उड्या मारल्या. रेडी स्कूलसाठी. आज फर्स्ट डे आणि टिफिन वगैरे श्रीचा रेडी आहे. होऊन गेलाय, 5 मिनिटं लेट झालाय. पहिल्या दिवशीच लेट आहे. चल ना उठून, उशीर होतोय. बाबाचा पण फर्स्ट डे श्रीच्या स्कूलचा, सुट्टी घेतली आज कुणीतरी श्रीसाठी. मी सकाळ रात्रीपासून म्हणत होते सुट्टी घ्या, नाही घेतली, पण काय माहिती काय झालं. बॅग दे बाबा, बॅग दे बोलतीये. मग खाली गेले होते तुला. ओके श्री, इकडे बघ. श्री कुठे गेली?
तुझा फोटो घेतो मी बरोबर, थांब.
चल ना. खाली आलो, थोडेसे फोटो काढले आणि त्यानंतर निघला. आधी 10 मिनिटं लेट झाला, अजून 5 मिनिटं लेट केला. आता फर्स्ट डे ना, आम्ही पुढे बसली बाबा बशी. श्री, श्री, हाय. तू तर नुसतं पागल. श्री, तिला आतमध्ये सोडले आम्ही आणि बाहेर थांबतो होतो. आज असं ठरवलंय की बाहेर थांबायचं, का तर आवाज येतोय तिचा आम्हाला. रडली नाही आतमध्ये जातानंतर, का तर म्युझिक वगैरे आहे, फ्रेंड्स भरपूर आहेत आणि गार्डन पण आहे, त्यामुळं खेळतीये. नाही नाही, श्री नाहीये, श्री नाहीये, दुसरं कोणतरी रडते असं आम्हाला वाटतंय. श्री रडतीये, पण नाही, श्री नाही रडत. तरी पण आम्ही बाहेरच थांबणार ती येईपर्यंत. आम्ही स्कूलच्या बाहेर थांबलो होतो, पण थांबून दिलं नाही त्यांनी. आणि आता खूप वेळ झाला आम्ही इथंच आसपास फिरत होतो. आता तिला घ्यायला चाललो, टाइम झाला तिचा. आता घेऊ घरी जायचं, बघू कशी रिॲक्ट करते.
खेळली नाही का श्री तू? खेळली नाही तू?
काय काय केलं स्कूलमध्ये तू? स्कूलमध्ये काय काय केलं?
स्कूलमध्ये जाऊन रडत होते कोणतरी, है ना?
हो, दीदीचे चप्पल तुटली.
हा, विसरून राहिले इथं खाली पार्किंग मध्ये.
विसरून राहिले.
तुटी है, तुटी है.
चल.
हा, तू स्कूलमध्ये काय केलं सांग.
हो, तुटली. बरं, तू स्कूलमध्ये काय केलं सांग.
गाडी गाडी दुखती दुखती गाडी.
टीचर तुला ओरडली का? ओरडली टीचर?
मला ओरडली.
ओरडली होय?
हा.
असं नाही बोलायचं श्री.
ओरडली मला.
काय बोलले? मला कॉल केला टीचरनी?
हा.
टीचर काय बोलले?
तू काय बोलले?
या ओरडलं मला. मला मी मला ओरडतो.
रडत रडत होती तू? ओरडलो कोण?
तिथीनी.
टीचर.
तुझ्याने ओरडलं.
हा हा, काय बोललो?
हा. हे काय सगळं पेपर?
काय पेपर पडला वरतून, कोणीतरी टाकून दिले, कचरा टाकून दिला कोणीतरी.
कोणी?
कोणी? बाबाकडे इकडे बघ.
पाणी पाणी
हा, ते पाच ते तुला
खाली जाऊ.
हे काय असतं खाली इथं खराब होईल बॅग. घरी जाऊ आपण. राहशील ना उद्या स्कूलमध्ये? रडू नको, ओके?
रडू येते.
रडू येत नाही ना आता?
मी स्कूलला गेले. तू बाबा माग.
हा, स्कूलला गेले. येऊन कोणीतरी टिफिन खात बसलंय. बघा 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 बघा. उद्या राहणार ना श्री तू?
हा.
आज ना एक म्हणजे बऱ्यापैकी 1.5 तास थांबले म्हणायचं. आणि त्यानंतर आम्हाला बाहेर बघितलं अचानक तिनं, मग ती रडायला लागली बाहेर यायचं म्हणून. मग टीचर बोलले असं तुम्ही थांबत जाऊ नका, ओरडले आधी. त्यानंतर आम्ही तिथंच थोडंसं फिरलो, पण ती रडायचं थांबली नाही, त्यामुळं आम्ही तिला घरी घेऊन आलो. आता म्हणते मी उद्या पण जाणार, रडणार नाही, पण जाणार नाही असं बोलली नाही, ते खूप महत्त्वाचं आहे. आम्हाला म्हणजे खूप जड गेलं, पण ठीक आहे. मला तर रडायला पण येत होतं, पण सागर म्हणले असते कशाला घातले रडलीस तर, मग नाही रडले बिडले. पण ठीक आहे, थोडंसं वाईट वाटतंय की बाबा दूर कधी राहिली नाही ते आमच्यापासून अजून, पण ठीक आहे. आता म्हणजे सवय लावाच लागेल, आज ना उद्या तिला स्कूलला जावेच लागेल, मग आता चालले ठीक आहे. श्री जेवण कर. श्री काय खायचं म्हणते बघा आता, आता खाते का चेक बघू आपण. श्री स्कूलमध्ये काय काय केलं तू? शांत बस ना श्री. स्कूलमध्ये काय काय केलं सांग ना प्लीज.
हे बघ. हे बघ.
आज श्रीचं पैंजण बेंजन सगळं हात नाही खातो. Expression expression. आणि गावावरनं गहू आणलेलं हे होते, तर ती खाली टाकून त्याच्यावर बसून खाते आणि ती घसरगुंडी
आता नाही
घसरगुंडी खेळते.
घसरगुंडी खेळते. हा बघा हे हा, कसं छान आहे का? छान आहे, आवडलं तुला? अय, खरंच खाते सागर.
कुठे आणतो?
हा चेहरा अंदाजा. अय नखरे, अय नखरे. रात्री जाताना काहीच काम आवरले नव्हते, आता आवरली. श्रीला झोपी लावते का तर उद्या स्कूलला जायचं म्हणते ती उद्या पण. तर आत्ताच नाही का सगळेच आराम करायला लागले. चला चला, श्रीला पण झोपवते आता मी. आणि काम बरं आवरलं, काहीच केलं नव्हतं जाताना. चल झोपायला चला.
मी पेन गेला.
कुठे गेला तू?
मी पेन गेला.
मी रडत होती म्हणून फ्रेंड गेले.
मी रडत होते गेला. तू आता मी बाबा सकाळी सोडून ना तुला स्कूलला, मग तिथं तू खेळायचं, अभ्यास करायचा.
श्रीच्या स्कूलची तयारी झाली आहे सकाळची, तर नाही जाणार बोलते. बघू आता, का तर इथं शेजारची तिची फ्रेंड पण आहे. मला पण माहीत नव्हतं, घरी आल्यानंतर माहीत झालं की इथले दोघी जणी आमच्या सोसायटीतले आहेत म्हणून. तर एकीची तिची आहे फ्रेंडशिप नॉर्मली. तर उद्या बघू आता काय होते. आणि आजचा आपला व्हिडिओ इथेच एंड करू. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले तर, आणि आता निवांत पटकन झोपायचं का तर श्रीला सकाळी स्कूलला जायचंय. तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.